जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगाचा मनापासून प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीतर्फे नेते आपापलं मत व्यक्त करत आहेत, अनेक वेगवेगळे मुद्दे मांडत आहेत. यामध्ये आदित्य ठाकरे देखील आपले मुद्दे मांडत आहेत. अनेक जणांना असं वाटत होतं की uddhav thackeray आपल्या चिरंजीवांना म्हणजेच आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेते बनवतील, मात्र असं घडलेलं नाहीये. uddhav thackeray यांनी एक शिफारस पत्र लिहिलेलं आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासाठी, ज्या शिफारस पत्रामध्ये त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून bhaskar jadhav यांना गृहीत धरण्यात यावे किंवा यांना विरोधी पक्ष नेता बनवावे अशी शिफारस केलेली आहे. महाविकास आघाडीतर्फे bhaskar jadhav यांचं नाव उद्धव ठाकरेंनी सुचवलेलं आहे. हे विरोधी पक्ष नेतेपद पूर्ण 5 वर्षांसाठी असणार आहे. यामध्ये अडीच अडीच वर्षांचा कुठलाही फॉर्म्युला नाहीये असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे. मात्र यावर अजून महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांनी काहीही टिप्पणी केलेली नाहीये किंवा यावर त्यांनी काहीही विचार मांडलेले नाहीये, कोणाचं काहीच विधान नाहीये किंवा काहीच वक्तव्य नाहीये. किंबहुना अजून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी bhaskar jadhav यांच्या विरोधी पक्ष नेते पदाची घोषणा देखील केलेली नाहीये. आता अनेक जण तर्कवितर्क लावत होते की आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्ष नेते बनवलं जाईल का, तर हे जवळपास निश्चित झालेलं होतं. मात्र bhaskar jadhav यांची नाराजी सध्या उबाठा गटाला परवडणारी नाहीये, कारण कोकणामध्ये bhaskar jadhav हे एकमेव नेते आहेत सध्या जे कणखरपणे उबाठाची बाजू मांडू शकतात. किंबहुना त्यांच्याकडे अनुभव देखील आहे आणि ते आक्रमक सुद्धा आहेत. विरोधी पक्ष नेत्यांतर्फे म्हणजेच महाविकास आघाडीतर्फे मुद्दे मांडण्याचं काम bhaskar jadhav जेवढं योग्य पद्धतीनं करू शकतात तेवढं आदित्य करू शकत नाहीत, एवढं सगळ्यांनाच कळून चुकलेलं आहे. आणि bhaskar jadhav जर असा सोडून गेले, कारण ते सोडून जाण्याची चिन्ह फार दाट होती, ही लक्षणं फार दाट होती, कुठल्याही क्षणी bhaskar jadhav शिंदे सेनेमध्ये प्रवेश करते झाले असते. मात्र आता विरोधी पक्षनेतेपदाची माळ गळ्यात पडल्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशन होईपर्यंत तरी bhaskar jadhav हे शिंदे सेनेमध्ये जाणार नाहीत, ते उबाठामध्येच थांबतील किंवा जोपर्यंत त्यांचं विरोधी पक्षनेतेपद कायम आहे तोपर्यंत अंबादास दानवे यांच्याप्रमाणेच ते उबाठा गटामध्ये थांबतील. मात्र एकदा या दोघांचंही विरोधी पक्षनेतेपद गेलं की हे परत शिंदे सेनेमध्ये जातील की भाजपमध्ये जातील हे कोणीच सांगू शकत नाही, कारण उबाठा सेनेमध्ये गळतीच तितक्या प्रमाणामध्ये आहे. शिवाय उबाठाने आधीच जाहीर केलेलं आहे, ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं, आम्ही कोणालाही थांबवणार नाही, कोणालाही अडवणार नाही.
विरोधी पक्ष नेतेपदाची अजूनही घोषणा झालेली नाहीये आणि अशातच अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना आदित्य ठाकरे फ्रंटवर येऊन बोलायला लागलेत. गुलाबराव पाटील आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये मजबूत खडाजंगी झाली. गुलाबराव पाटील यांनी तर थेट आदित्य ठाकरे यांचा बापच काढलाय. आदित्य ठाकरे यांनी महायुतीच्या मंत्र्यांवर टीका केली की महायुतीचे जे मंत्री आहेत ते विधानसभेमध्ये येताना अभ्यास करून येत नाहीत, ते बोलत व्यवस्थित नाही, त्यांना कुठल्याच विषयाचं ज्ञान नसतं, त्यांना कुठल्याच विषयाची माहिती नसते. तर आता इथून पुढे त्यांनी येताना व्यवस्थित अभ्यास करून यावा, व्यवस्थित ज्ञान घेऊन यावं आणि मग त्यावर बोलावं. म्हणजे आपण जे मुद्दे मांडत आहोत किंवा विरोधकांकडून जे प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत त्यावर अभ्यासपूर्ण उत्तर अपेक्षित आहे महायुतीच्या या मंत्र्यांकडून, ज्यांच्याकडे त्या त्या खात्याची जबाबदारी आहे. आता यावर गुलाबराव पाटील थोडेसे चिडले आणि त्यांनी थेट आदित्य ठाकरे यांना आव्हानच देऊन टाकलं की तुम्हाला जर असं वाटतं की आम्हाला अक्कल नाहीये, आम्हाला अजिबातच समजत नाही, तर मग तुमच्या बापाने आम्हाला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कशामुळे मंत्री बनवलं असेल. यानंतर बाप हा शब्द काढल्यानंतर आदित्य ठाकरे यांच्यासोबतच्या आमदारांनी म्हणजेच उबाठाच्या आमदारांनी गजब करायला सुरुवात केली, आरडाओरड करायला सुरुवात केली. मग गुलाबराव पाटील यांनी बाप हा शब्द सावरून घेतला आणि वडील असा शब्द उच्चारला की तुमच्या वडिलांनी मग आम्हाला मंत्री का बनवलेलं होतं. हा प्रश्न खरोखरच खूप महत्वाचा आहे. या भोवतीच सगळं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे मित्रांनो, की बघा uddhav thackeray यांच्यासोबत जेव्हा हे सगळे 40 आमदार होते तेव्हा ते प्रामाणिक होते, एकनिष्ठ होते, ते सगळे सालसूद होते, ते सगळे प्रामाणिक होते, इमानदार होते. मात्र जेव्हा uddhav thackeray यांची साथ सोडून हे निघाले तसे हे भ्रष्ट झाले, हे गुन्हेगार झाले, हे लाचखोर झाले, हे दगाबाज झाले, हे बेईमान झाले, हे खोकेबाज झाले, हे गद्दार झाले. म्हणजे जेव्हा हे uddhav thackeray यांच्यासोबत होते तेव्हा हे लाचखोर नव्हते, हे खोकेबाज नव्हते. आपल्यासोबत जर कोणी असेल तर तो बाळा आहे आपला, आणि दुसऱ्याकडे गेला की त्याचा बाधा होऊन जातो. ही uddhav thackeray यांची नीती आहे. uddhav thackeray, Aaditya Thackeray, संजय राऊत सातत्यानं भारतीय जनता पक्षावर आरोप करतात की जो कोणी भ्रष्ट आहे तो भारतीय जनता पक्षासोबत जातो किंवा भारतीय जनता पक्षासोबत मैत्री करतो आणि मग भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीन मधून त्याला साफ करण्यात येतं. याचा एक अर्थ असा सुद्धा निघतो की तुम्हाला माहित होतं की तुम्ही भ्रष्टाचारांना पोसत आहात, मग हा आरोप तुम्ही स्वतःवर घेणार आहात का? तुम्हाला सोडून गेले म्हणजे त्याच दिवशी त्याच क्षणी ही लोक भ्रष्ट झाली का? जेव्हा ही लोक तुमच्या सोबत होती, जेव्हा हे आमदार खासदार तुमच्या सोबत होते तेव्हा ते भ्रष्ट नव्हते का? का तेव्हा त्यांचा भ्रष्टाचार तुम्हाला चालत होता, तेव्हा त्यांच्याकडून येणारे खोके तुम्हाला हवे होते आणि आता त्यांच्याकडून येणारे खोके तुमचे बंद झालेले आहेत म्हणून तुम्हाला आता ओके वाटत नाहीये? असंही BMC मध्ये तुमचे किती टक्केवारी असते हे आजपर्यंत अनेकांनी उघड पद्धतीने सांगितलेलं आहे.
बीएमसीने आता सिमेंट रोड जे निर्माण करायला सुरुवात केलेली आहे mumbai मध्ये, यावर तुम्ही ताशेरे ओढता. त्याचं कारण असं आहे की डांबरी रस्ते केल्यानंतर या डांबरी रस्त्यांची वारंवार डागडुजी करण्याच्या पाठीमागे तुमची टक्केवारी असते. सिमेंट रोड झाल्यानंतर आता टक्केवारीचा प्रश्न येत नाही लवकर समोर. हे दुखणं आहे. या पलीकडचं यांचं दुखणं म्हणजे असं आहे की हे सत्तेत नाही आहेत, सत्तेशिवाय यांना सुद्धा राहवत नाही. म्हणूनच पुष्पगुच्छ घेऊन हिवाळी अधिवेशनामध्ये हे आपल्या मुलाला घेऊन DEVENDRA FADANVIS यांना भेटायला गेलेले होते. तेव्हा तर संजय राऊत सुद्धा DEVENDRA FADANVIS यांचं किती कौतुक करत होते. मग आता काय झालं नेमकं? हे सगळे नेते जे आहे हे अत्यंत दुटप्पी राजकारण करतात, स्वतःच्या सोयीचं राजकारण करतात. आता आदित्य ठाकरे जेव्हा सत्तेच्या बाहेर आहे तेव्हा आदित्य ठाकरे यांना महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, महाराष्ट्र राज्य हे अस्थिर झालेलं आहे, महाराष्ट्राचं सरकार कुचकामी आहे असं वगैरे वाटायला लागलेलं आहे. मात्र जेव्हा यांचे पिताश्री मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये बसलेले होते तेव्हा सगळं आलबेल होतं का महाराष्ट्रामध्ये? उलट तेव्हा तर भ्रष्टाचार हा अक्षरशः मृतांच्या बॉडी बॅग्स पर्यंत सुद्धा जाऊन पोहोचलेला होताच की. आज हे लोक महायुती सरकारमधल्या काही नेत्यांची जुनी प्रकरणं बाहेर काढत आहेत, मात्र 3 वर्षांपूर्वी 4 वर्षांपूर्वीच यांचं सरकार असताना महाराष्ट्रात काय काय घडलेलं आहे हे लोक हे विसरून गेलेले आहेत का? संजय राऊत रोज उठून काहीतरी आरोप करत आहे, मात्र संजय राऊत हे विसरलेले आहेत का की हे स्वतः तुरुंगामध्ये शिक्षा भोगून आलेले आहेत, हे स्वतः जामिनावर बाहेर आहेत. यांच्यापैकी जेवढे नेते तुरुंगात जाऊन आले किंवा ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत, ते अजून निर्दोष सुटलेले नाहीत. मग असं असताना स्वतःच्या चारित्र्यावर शिंतोडे असताना इतरांना नावं ठेवणं या लोकांना शोभतं का? आदित्य ठाकरे विधानसभेमध्ये खूप तावातावाने बोलत आहेत की महाराष्ट्रातली परिस्थिती अशी, महाराष्ट्रातली परिस्थिती तशी, राजकीय संस्कृती ढासळत चाललेली आहे आणि शिंदे सेनेचे सगळे नेते जे आहेत ते उर्मटपणे उत्तर देत आहेत, ते टपोरी लँग्वेजमध्ये बोलत आहेत. तुमचे संजय राऊत कोणत्या सभ्य लँग्वेजमध्ये बोलतात हो? संजय राऊत जेव्हा केव्हा तोंड उघडतात तेव्हा कुठली सुसंस्कृत भाषा वापरतात हे एकदा आदित्य ठाकरे यांनी जाहीर करावं. असा प्रश्न जर सर्वसामान्यांनी जर विचारला तर हे लगेच म्हणणार की नाही नाही, ती आमची ठाकरे शैली आहे. अहो, ठाकरे शैली ही फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनाच शोभायची, uddhav thackeray यांना सुद्धा ती ठाकरे शैली शोभत नाही. मुळात उद्धव ठाकरेंची शैली ही ठाकरे शैली नाहीच आहे, ती टोमणे शैली आहे.
uddhav thackeray यांना जर बोलायला काही सुचलं नाही तर ते काहीही बेतान बोलून टाकतात. DEVENDRA FADANVIS मध्यंतरी बोललेले होते की uddhav thackeray यांच्या सभेमध्ये, यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले जातात, पाकचे झेंडे नाचवले जातात. यावर साहिल जोशी या पत्रकाराने प्रश्न विचारल्यानंतर uddhav thackeray असं म्हणतात की यांना सगळीकडेच पाक दिसायला लागलाय, तर मग आता यांना काय पाककलेमध्ये सुद्धा पाक दिसणार आहे का? आता सांगा मित्रांनो की हे असं ऐकल्यानंतर खरंच विश्वास बसतो का की हा माणूस आपल्या महाराष्ट्र राज्याचा माजी मुख्यमंत्री होता म्हणून? हे स्वतःच असं काहीतरी बेताल बोलतात आणि वरतून म्हणतात की ही आमची ठाकरे शैली आहे. ही ठाकरे शैली अजिबातच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही जर शिवेगाळ करून बोलणार असाल, तुम्ही जर इतरांना अपमानित करत असणार, तुम्ही जर इतरांचा कचरा करत असणार, तर मग लोकांकडून तुम्ही सुद्धा अपेक्षा करू नये की तुम्हाला सुद्धा लोकांनी आदर द्यावा. तुम्हाला जर लोकांकडून आदर हवा असेल, तुम्हाला जर लोकांकडून प्रेम हवं असेल, तर तुम्हाला सुद्धा लोकांना प्रेमाने वागवावं लागणार, तुम्हाला सुद्धा लोकांना आदर द्यावा लागणार. मात्र हे तुमच्याच्यानं अजिबातच शक्य नाहीये, हे तुम्ही करू शकलेला नाही आहात. म्हणूनच इतकी सगळी मंडळी तुम्हाला सोडून रोज चाललेली आहे. हे अजूनही तुमच्या ध्यानात येत नाहीये. तुम्हाला असं वाटतं की आपणच चांगले आहोत आणि बाकी आपल्याला सोडून जाणारे सगळे हे गद्दार आहेत. असं कसं होऊ शकतं? एखादा माणूस, दोन माणसं किंवा फार फार तर 2, 5, 10 माणसं आपण गद्दार आहेत असं म्हणू शकतो. मात्र एवढ्या सगळ्या संख्येमध्ये लोक यांना सोडून चाललेले आहेत तरी लोकांची चूक आहे, यांची अजिबात चूक नाहीये असं यांना वाटतं. या भ्रमातून या बाप बेट्याने, या पिता पुत्राने लवकरात लवकर बाहेर यावं. आणि जी भाषा आज विधानसभेमध्ये आदित्य ठाकरे यांनी वापरलेली आहे की शिंदे सेनेचे सगळे नेते हे उर्मट भाषेमध्ये आणि टपोरी लँग्वेजमध्ये बोलतात, तर त्यांनी सगळ्यात अगोदर स्वतःच्या त्या छपरी संपादकाची म्हणजे त्या भोंगा राऊतची लँग्वेज एकदा तपासावी. कोणालाही कुठल्याही भाषेमध्ये हा माणूस शिव्या देतो, याच्यासमोर कॅमेरा ऑन असो की नसो, हा अश्लाघ्य अश्लील बोलतो. हे आता महाराष्ट्राला ठाऊक झालेलं आहे, जगाला माहीत पडलेलं आहे. तेव्हा इतरांच्या भाषेवर बोलण्या अगोदर आदित्य ठाकरे यांनी यांच्या या घरगड्यावर कंट्रोल करावा, याला नियंत्रणामध्ये ठेवावं आणि मग इतरांवर टीका करावी. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी परिस्थिती आदित्य ठाकरे, uddhav thackeray आणि संजय राऊत यांची झालेली आहे. यांना जर यांची अजून वाताहत होऊ द्यायची नसेल तर या भोंग्यावर नियंत्रण आणणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा इतरांवर आरोप करण्याचा आदित्य ठाकरे यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला मला निश्चितच आवडेल. तेव्हा आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की कळवा. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला प्रपंच परिवाराच्या सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणीची सगळी माहिती देऊ, उपक्रमांची देखील माहिती देऊ.
या स्क्रोलमध्ये सुद्धा तो नंबर दिलाय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, स्क्रीनवर पण दाखवलेला आहे, या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दाखवलेला आहे. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक सेव्ह करून घ्या. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या योजना, ज्येष्ठांसाठीच्या योजना, गुणवंतांसाठीच्या, गरजवंतांसाठीच्या सगळ्या योजना आणि उपक्रम राबवण्यासाठी हातभार लागेल, पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. मित्रांनो, प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादानं आपल्याला हे सगळे उपक्रम राबवायचे आहे, यासाठी तुमचं पाठबळ आवश्यक आहे. म्हणूनच परिवार वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, इतकीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.